नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एका ॲपबद्दल सांगणार आहे ज्याचं नाव आहे रमी सर्कल. हे एक सुरक्षित गेमिंग ॲप्लिकेशन असून जिथं आपण रमी गेम खेळून रोख पैसे जिंकू शकता. रमी सर्कलमध्ये 1 करोडपेक्षा जास्त खेळाडू ॲक्टिव्ह असून जिथं आपण कॅश गेम खेळून खूप सारे पैसे जिंकू शकता. मित्रांनो, रमी सर्कलमधील खास फीचर म्हणजे इन्स्टंट विड्रॉल. याचाच अर्थ तुम्ही जिंकलेले पैसे 10 सेकंदात तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतील. मित्रांनो, रमी सर्कलवर रमी खेळणं एकदम सोपं आहे. याचं ग्राफिक पण भारी आहे आणि ती फोनवर एकदम मस्त चालते. हे बघा, मी खेळून दाखवतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोनमध्ये इझिली खेळू शकता. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर जाऊन रमी सर्कल ॲप डाउनलोड करू शकता आणि रजिस्टर करून 2000 रुपयेपर्यंतचा welcome bonus मिळवू शकता. या गेममध्ये आर्थिक जोखीम समाविष्ट आहे आणि याची लत लागू शकते. कृपया स्वतःच्या जिम्मेदारीवर खेळा. हा आहे वैब्या ठोंबरे. याच्या दोन बायका आहेत. त्या दोघींच्या त्रासाला कंटाळून वैब्याची जिंदगी झंडूबाम झाली आहे. त्यानं 3 वेळा हरभऱ्याच्या झाडावरून उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केला, पण तो वाचला, कारण झाड लईच बारकं होतं. चला तर मग बघूया वैब्याचं पुढं काय हाल होतंय ते. अगं I I I, लय अवघडलं या. रा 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 रा. अगं औसा, बाहेर ये. माझ्या खांद्यावरचा तेलाचा डबा उतर, लय अवघडलं या.
आले आले, थांबा.
अगं या लवकर उतर.
अरे तुला घातला डबऱ्यात, तुला तिला एकटीलाच बोलवलं असं डबा उतरायला. लय प्रेम होतं चाललंय तिच्यावर.
अगं एकच तेलाचा डबा होता म्हणून तिला बोलवलं बाहेर.
मग मला का नाही बोलवलास? तिलाच का बोलवलास डबा उतरायला?
अगं आता काय सांगू तुला, तुला पण डबा उतरायचा आहे काय?
होय, मला बी उतरायचा डबा.
नाही, अगोदर डबा मी उतरवणार, मला पहिले पाहिजे.
अगं बरं हौसा, उतर डबा तू खाली, सांगतो. ए नवसा, आता उतर तू. हा, झालं समाधान.
आता कसं झालं?
पण डबा उतरवायचा पहिला मान तर मलाच मिळाला ना.
म्हणजे लय प्रेम आहे तुमचं हिच्यावर.
अगे कशाला बसलेलं गाणं उठवलीस?
चल तुला जाऊते.
चल तुला पण धावते.
आईला रोज रोज दोघींची भांडणं, मला तर वैताग आलाय. आता जातो अर्ध्याने एकदाच खटका मिटवून टाकतो, जातो दोघीच मग चुपून काढतो. अमरेंद्र बाहुबली.
आम्हाला मारायला वाघाचं काळीज लागतं, शिर्डीचं काळीज नाही चालत.
आले आमच्यावर हात उचलायला. सवती सवती नंतर आधी आम्ही सख्या बहिणी आहोत, लक्षात ठेवा.
कळलं कळलं, हिला हौसने केली म्हणून हिचं नाव ठेवलंय हौसा, आणि हिला पोरच होईना ती म्हणून हिला नवसाने केली आणि हिचं नाव ठेवलंय नवसा. आणि आता या दोघी मला मिळून मारते ना भर दिवसा.
शेरो शायरी झाल्या असतील तर जावा आणि म्हशीला वैरण घाला.
बर बर, घालतो, जातो जातो. आय ग, ये भगवान क्या किया तूने.
अगं नवसा, पाण्याची बालडी घेऊन ये लवकर, मला लय जोरात आलंय संडासला.
हे घ्या पतिदेव.
हा बरं झालं लवकर बालडी घेऊन आलीस.
हिची नाही, माझीच बारडी घेऊन जायची.
अगं दोन दोन बारड्या घेऊन काय आता बुडू बुडू आंघोळ करायची आहे एक बारडी बास.
ते काय मला माहित नाही, माझीच बारडी घेऊन जायची.
अगं बास की एक.
मी बारडी आधी दिले, माझी बारडी घेऊन जायची.
अगं सोडा, मला लय जोरात आलं या.
नाही माझी बारडी.
जावा की मग, पण बारडी माझीच न्यायची.
नाही, माझी घेऊन जायची.
अरे बरं राहू दे, दोघींची बारडी घेऊन जातो.
दोघींची नाही, माझ्या एकटीचीच घेऊन जायची.
तुमच्या आईला राहू दे, तुमच्या तर आता दगडच घेऊन जातो आता, दगडानच करतो काम आता.
शी, दगड ठेवा खाली, बारडी माझी न्या.
बसा भांड दोघी, मी सरळ तांबे घेतो आणि वड्याला जातो संडासला. जातो मी. कुठे गेला तांब्या, कुठे ठेवते काय कळेनाच मला तर. कुठे गेला तांब्या? हा
हा घ्या तांब्या, आणि माझाच तांब्या न्यायचा.
नाही, माझा घेऊन जायचा.
तुमच्या आईला तुमच्या मला लय जोरात आलं आणि तुमची काय नाटकी चालली ती. मला नको तांब्या, मी जाणार आहे दगडाने पुसून येणार आहे, जातो मी. आईचा यांच्या नाटकी चालली ती यांची, मला लय जोरात आलं.
नेहमीच राया तुमची घाई. वैब्या, अ वैब्या,
काय झालं हो भाऊजी?
वहिनी कुठे गेली? वैब्या, वहिनी कुठे? वैब्या कुठे गेला? वहिनी
वड्याला पाहुणं सोडायला गेले ती.
पाहुणं सोडा वड्याला. पाहुणं काय बोटीत बसून आलेलं काय वड्याला सोडा गेलाय?
अहो, हे पाहुणं सोडायला गेले ती वड्याला.
हा काय गेलाय म्हणा की, मला नाही असली कळत कोड भाषा, बोटी नाही.
बर, अर्ध्या तासाने या, येतील तेव्हा.
अर्धा तास एवढा उशीर काय करतोय? उघड्यावर संडासला बसणं कायद्यानं गुन्हा आहे. तसं आढळून आल्यास 5000 रुपये दंड आणि 2 महिने तुरुंगवासाची शिक्षा होईल आणि वर बद्या मार पण देण्यात येईल. याची सगळ्यांनी नोंद घ्यावी.
आईच्या गावात आता अवघड झालं की.
कोण अर्धी उसात? ए काय करतोस रे?
काय नाही काय नाही साहेब.
सकाळच्या खरं सांग, संडासला बसला होतास का नाही त्या?
नाही नाही साहेब, माझ्या बायकोनं बेसन पिठाचा पिवळा झुणका केलेला, ते टाकायला आलो होतो.
अरे वा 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 वा, बेसन पिठात झुणका मला लय आवडतं. बघू कुठं टाकलायस, फडक्यात बांधून घेतो म्हणजे खायला होईल.
अहो नाही साहेब, फडक्यात बांधू नको, खराब झालाय, आंबलाय झुणका म्हणून टाकलाय, माती लागली असेल त्याला.
नाही बघू जरा कसं. उठ.
अरे अहो साहेब, अहो साहेब नको साहेब, अहो साहेब.
अरे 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 अरे, या झुणक्यात ना अजून गरमा गरम वाफायला लागले त्या.
येणारच की बापा, ताजा ताजा झुणका आहे, नुसताच तव्यातनं काढलेला.
सकाळच्या खरं सांग, या झुणका नव, तू झुणका खाऊन त्या झुणका टाकलायस.
बाबा
चला आता पोलीस स्टेशनला, तुला 5000 रुपये दंड होणार उघड्या संडासला बसलाच म्हणून.
अहो साहेब चुकलं माझं, आमच्या घरात संडास आहे, पण बायकांच्या भांडणामुळे मी उघड्यावर बसलो साहेब.
ते काय नाही, 5000 रुपये भरा. चल चल
अहो साहेब माझ्याकडे पैसे नाहीत, घरात बायकांच्याकडे पैसे आहेत, घरला चला मग.
चल मग.
अरे कुठं आहे घर तुझं?
हे काय आलं साहेब? अय हौसा नवसा या बाहेर.
काय झालं?
आणि हा शिपाई का आलाय बरोबर?
अगं शिपाई ना बा, पोलीस इन्स्पेक्शन आहे हो.
हा, तुमचं पोरगा रस्त्याच्या कडेला हागाय बसलेला आहे. नवरा, तुमचा नवरा रस्त्याच्या कडेला हागाय बसलेला. 5000 रुपये दंड झाला त्याला. तुम्ही भरायचा आता 5000. द्या पैसे.
हा माझा नवरा नव, हिचा नवरा आहे.
ए सटवे, हा माझा नवरा नव, तुझाच आहे.
अरे काय रस्ता कुणाच्या घरला घेऊन आलायस? या तर तुझ्या बायका नाही त्या.
अय साहेब इकडे की, एक मिनिट इकडे या.
काय
साहेब मला 1 लाख रुपये लॉटरी लागले असं म्हणा की.
का?
म्हणा की पाया पड तुमच्या, म्हणा एकदा नुसतं.
बर बर बायकोला ऐका, खरं तर ह्याला 1 लाख रुपये लॉटरी लागल्या, ती पैसे याच्या बायकोला मिळणार आहेत.
हा
धनी, माझा नवरा माझा जीव आहे.
ए टवळे, हा माझा नवरा आहे, माझं काळीज आहे.
तुमच्यात राहता तुमच्या आईचं डोसक, तुमच्या नवऱ्याला लॉटरी लागल्या म्हणल्यावर नवरा दिसला होय तुम्हाला, थोडा वाटला का? साहेब चुकलं माझं, माफ करा साहेब मला.
<laughs> अरे वैभ्या, मी विसलाय, गंमत केली तुझी.
तुझ्या तर आता सकाळच्या असलं धंदा करतेस मी.
वैभ्या, अरे चेष्टा केली तुझी.
अरे आधीच बायकांच्या त्रासाला वैतागलोय मी, आणि तू आणि त्रास दे मला.
अरे मग हँडल करायला जमत नाही तर कशाला करायचं दोन बायका?
आता झक मारल्याला केलेत दोन बायका, काय करू सांग?
एक मला दे, म्हणजे 1000 रुपये मला दे, मी सांगतो काय करायचं.
हा सांग काय करायचं मग?
बघ, तुला दोन्हीतली कुठली बायको जास्त आवडते सांग.
मला हौसा लय आवडत्या आणि नवसा पण लय आवडत्या.
बुरट्या एक काहीतरी सांग.
बाबा हौसा लय आवडत्या मला.
मग एक काम कर, नवसाला काहीतरी सोन्याचा दागिना कर आणि गोड बोलून पाठी माहेरला आणि हौसाभर एन्जॉय कर महिनाभर.
एक नंबर उपाय सांगितलायस भावा, आत्ता जाऊन करतो उपाय. जा भावा, तुला 1000 रुपये देतो बरं का.
हा हा, गुगल पे कर.
बर बर, thank you भावा, जातो मी. अगं साबण दे ग.
हे घ्या,
अगं काही एक बास मला.
माझा घ्या.
अगं बरं दोन्ही पण असू दे.
नाही, माझा घ्या.
हा हा,
बरं टावेल दे की.
हा, आणतो, थांबा.
थांबा.
अगं आणखी लवकर टावेल.
हे घ्या.
आता दोन टावेल कशाला? काय दोन्ही टावेलाची गाठ मारून आता मला फास लावायचा आहे मी. एकच बास.
अहो ऐका ना, मी आज तुमची पाठ घासते ना.
हा घास घास, लय मळ झालाय.
नाही नाही, मी घासणार आहे तुमची पाठ. चला.
ए भवाने, मी घासणार त्यांची पाठ.
ए मी घासणार आहे, मी घासणार आहे.
अगं मी घासणार आहे, मी घासणार.
अगे भांडू नका, चला आत दोघी पण चला, चला आत दोघी पण चला, चला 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 दोघी पण आत चला, आत चला. असं होतंय दोन बायका केल्या की अंगणात आंघोळ करायला लागते.
अरे वैभ्या, तुला सांगितलेला उपाय केला नाही अजून.
नाही अजून केलेला, आंघोळ करून झाली करतो, आंघोळ करून झाली.
बर बर, सांगितलं कर.
बर बर करतो, जा जा करतो.
अगं ये नवसा, इकडे ये ना, बस ना इथं.
बोला ना, काय म्हणताय?
अगं तू किती दिवस झालं कुठं बाहेर फिरायला गेलेलं नाहीस?
मग चला की आपण दोघ जण जाऊया फिरायला.
अगं दोघ जण नको ग, तूच जा की माहेरला 15 दिवस राहा, जा मस्तपैकी एन्जॉय कर. आणि तू मागं आलीस का नाही, मी तुला 5 तोळ्याच्या सोन्याच्या बांगड्या करतो.
खरंच तुम्ही मला सोन्याच्या बांगड्या करणार?
मग काय विषय आहे काय?
पण मी 15 दिवस माहेरला गेले तर गमल काय तुम्हाला?
अगं गमायचा काय विषय आहे, तू 15 दिवस माहेरला गेलीस का नाही, मी इकडे 15 दिवस दिल्लीला जाणार आहे भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाला.
होय काय?
होय, मग जातेस नव्हता?
चालते, जाते की.
बर बर, शुभ काम मी देरी कसली, उठ उठ लवकर, चल चल आवर लवकर, साड्या बिड्या भर. अगं ये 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 लवकर, ये लवकर.
अहो थांबा, चप्पल तर घालू दे.
अगं चल चल लवकर, उशीर झाला, इष्टी चुकल तिकडे. चल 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 चल. अगं पळ पळ पळ, पाय उचल, मिंगरीगत पाय टाक लवकर, पळ, बस चुकल लवकर, चल. थांब थांब नवसा, इथं इथे बघ बस थोड्या वेळात. नवसा ऐक की, तू माहेरला निघाल्यास पण मला लय वाईट वाटतं या.
तुम्हाला लय वाईट वाटत असेल तर नाही जात मी.
अरे एवढं पण नाही वाईट वाटत मला, जा जा तू माहेरला जा.
बर तुम्ही पण जावा मग, तुम्हाला पण जायचंय ना दिल्लीला भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाला?
होय होय, मला दिल्लीला जायचं आहे, लय मोठा भजन कीर्तनाचा कार्यक्रम आहे.
हो हा हा.
जाऊ का मी? जातो, टाटा बाय बाय. वाईट वाटतंय बाय.
सितारा बन गया हूँ लोगों, मैं फिर से आवारा बन गया हूँ. ऐश का जमाना आया, मौसम आशिकाना आया, साथ ये बहाना आया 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 आया, मेरी बीवी मैं के चली गई.
माझी बायको माहेरला गेली. ये अजून रडतोय मग बायको. काय राहिलं तुझं?
माझा मोबाईल तुमच्याकडे राहिलाय की.
मोबाईल राहिला मी. बर बर चालतंय, ही घे आणि जा लवकर, आणि पोचल्यावर फोन कर बर का.
हो हो करते. आणि मी 15 दिवसांनी येणार आहे, सोन्याच्या बांगड्या करायच्यात, लक्षात आहेत ना?
होय होय लक्षात आहे, जा जा तू जा जा.
हा जाते मी.
जाऊ ते जायला. अगं हौसा ऐक की, नवसा गेली माहेरला, आता आपण दोघं मस्तपैकी शिमल्याला जायचं फिरायला.
अय्या खरंच कधी जायचं?
उद्या सकाळी पहिल्या गाडीने जायचं.
बर बर, मी लागते मग तयारीला.
बर बर, आवर आवर. कोण कोणाचा आला तर वर? नवसाचा. हॅलो, बोल की नवसा.
हॅलो, भेटली गाडी मला, मी पोचते तासाभरात.
बर बर चालतंय, व्यवस्थित जा. आणि तुला बांगड्या घेणार आहे बर का मागं आलीस की 5 तोळ्याच्या.
हा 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 ठेवू?
बर बर चालतंय, हा चालतंय चालतंय, ठेव ठेव, बाय.
हा बाय.
अगं हौसा, शिमल्यातलं वातावरण किती भारी वाटतंय ना.
हो ना, आपण इथं 8 दिवस राहायचं. हा
8 दिवस नाही, 15 दिवस राहायचं आपण इथे.
हा बरोबर.
आईच्या गावात नवसा इथं कशी काय आल्या?
अरे बापरे देवा, आता आपण मेलो.
ए, ये इकडे इकडे. हौसा ऐक माझं, मी नवसाकडे जातो आणि तिची माफी मागतो, पाया पडतो तिच्या, चुकलं म्हणतो माझं. तिला जर कळलं का नाही आपण दोघं तिला फसवून शिमल्याला आलोया तर माझा जीव घेईल ती. मी जातो आणि माफी मागतो जातो तिची.
हो हो, जावा जावा, आणि तिला काय असेल ते खरं ते सांगा.
अगं तू पण चल की.
बर बर, चला.
चल हळूहळू ये. अगं नवसा, अगं नवसा, मार नको मार नको, चुकलं माझं, माफ कर मला नवसा. दिल्लीला भजन कीर्तनाच्या कार्यक्रमाला निघालोय असं तुला सांगितलं, हौसावर शिमल्याला फिरायला आलोय मी, चुकलं माझं, माफ कर.
अगं ए नवसा डार्लिंग, इथं कोणावर बोलत बसल्यास? चल आपल्याला शिमल्यातला अजून लई स्पॉट बघायचा आहे.
हा? तुमच्या आईला तुमच्या, म्हणजे तुम्ही दोघं फिरायला आलाय मला गंडून.
20 लाख.
अगं म्हातारे म्हातारे वाचू मला म्हातारे.
काय झालं बोकडा?
अगं म्हातारे काय सांगू तुला, 2 लग्न केले ती मी, पण मला लय त्रास व्हायला लागला या.
दुसरं लगीन करू नको म्हणत होतो का नाही?
अगं म्हातारे खोतारडे लबडे झूट बोले कवा काटे, तुलाच परतुंडाची हाऊस होती की म्हणून तूच म्हणलीस की दुसरं लगीन कर, तिला पोरं होत नाही तर.
कुत्र्या, मी काय पण म्हणेन, उद्या तिसरं लगीन कर म्हण करणार आहेस काय?
हाय काय एखादी पुरगी करतो तिसरं लगीन?
अरे तुला नेहरा जाळाय, तुला तिसरं लगीन करतोय.
अगं म्हातारे मजा करतोय मी, मी कशाला करू तिसरं लगीन, मला लय वैताग आला या 2 बायकांचा. काय तर उपाय असला तर सांग म्हातारे.
हे बघ, त्या दोघींनी तलाक दे आणि संन्यासी होता तू.
अगं म्हातारे संन्यासी होया येईल ग, पण त्या दोघी नाही ते देणार मला डिवोर्स पेपरवर सया.
इकडे मी काना सांगतो तुझ्या.
हा हा एक नंबर उपाय सांगितलाय म्हातारे, तसंच करतो, जातो मी, जातो. येस बाबा आले बाबा, बाबाचे हात पाय दाबा, बाबाचं डोसक दाबा, देव देईल त्याला सोन्याचा आंबा. बाबा आले बाबा, बाबाचे हात पाय दाबा, बाबाचं नरडा दाबा, आपलं बाबाचं डोसक दाबा, देव देईल त्याला सोन्याचा आंबा. अरे बाबा आला बाबा बाबा, हो, हो, हो. बाबा आले बाबा, बाबा आले बाबा.
या की बाबा, बसा की.
बसतो. अगं मणक्यात चकत्या सरकल्या सरकल्या. पोरांनो, बाबा आले बाबा, बाबाचे हातपाय दाबा, देव दिल तुम्हाला सोन्याचा आंबा.
अय्या खरंच मी दाबते तुमचे पाय, मला द्या सोन्याचा आंबा.
हा.
ए डुचके, मी या घराची मोठी सून आहे आणि मीच दाबणार बाबांची पाय, मलाच पाहिजे सोन्याचा आंबा.
अगं बालिकांनो, भांडत बसू नका, दोघी पण दाबा पाय, दोघींना पण सोन्याचा आंबा दिल तेव्हा.
बाबा, मी तुमचं डोकं दाबू काय?
डोका नको, टोप निघल डोक्याचा.
काय?
आपल्या म्हणजे टॉप लेवलचं डोकं आहे पुरी तुझं, त्यामुळे तू पायच दाब माझा. दाबा पाय दोघे पण. हा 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 हा, एक नंबर.
बाबा द्या आता सोन्याचा आंबा.
अगं पोरे, देव देणार म्हणलं सोन्याचा आंबा, मी कुठला देऊ?
बोकडा, मग आधी कशाला म्हणलास पाय दाबा सोन्याचा आंबा देतो म्हणून?
अगं सोन्याचा आंबा देव देतो म्हटला होता, मी कुठं? अपमान, बाबाचा अपमान केला, अपमान.
अगं खुळी आहेस का? कशाला मारलंस बाबांना? सॉरी म्हण.
सॉरी बाबा.
बर बर, असू दे पोरी. पोरी नो, मी तुमच्यावर लय प्रसन्न झालो. या डोळा बंद करा, मी तुम्हाला काहीतरी जादून काढून देतो.
हो, केले डोळे बंद.
थांबा, उघडू नका. खुक खुक, उघडा डोळ.
वाव, किती छान आहे.
हा, जादून काढलंय मी, जादून. ही पण घे.
बाबा, तुम्ही लय भारी आहेसा.
बार बार चालतंय, निघतो मी आता. पण त्या अगोदर माझं एक काम करा, या पेपरवर तुमच्या दोघींच्या सह्या करा.
अहो, पण आम्हाला इंग्रजी वाचता येत नाही की.
हा, म्हणून तर तलाक पेपर इंग्रजी भाषेत आणले ते.
काय म्हणला?
अबा, काय अहो, त्यावर असं लिहिलं इंग्रजीमध्ये की बाबांची सेवा आम्हाला चांगली वाटली. हे अभिप्राय लेटर आहे, आमच्या मेन बाबाला द्यायला लागतंय सगळं सोनं बिनं कोणाला असं दिलं की.
ए नवसा, इकडे की. काय लिहिलं असेल घरच्यावर?
हौसा, मी 2 महिने झाले युट्यूबवरून इंग्रजी शिकते. मला इंग्रजी येते थोडं थोडं. हा डिवोर्स पेपर आहे.
काय सांगतेस?
होय, आपला नवरा आल्याशिवाय सह्या करायला नको.
काय झालं बालिके नो, करा लवकर सह्या, आवरा आवरा.
थांबा जरा, आमचा नवरा येऊ दे, मग करतो सया.
अगं बालिके, नवऱ्याची काय गरज नसते, तू कर सह्या.
नाही नाही, आमचा नवरा येऊ द्या, आम्ही लगेच सह्या करतो.
अगं कर सह्या, मी तुझा नवराच आहे वैब्या.
काय जाळायला?
तर मित्रांनो, 2000 रुपयेपर्यंतचा welcome bonus मिळवण्यासाठी आत्ताच डिस्क्रिप्शनमधून डाउनलोड करा रमी सर्कल ॲप.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर करा.
आम्हाला इंस्टाग्रामला अजून फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा.
माझा इन्स्टा आयडी आहे ऍक्टर वैभव 9388.
आणि माझा इंस्टाग्राम आयडी आहे Vishal Thombare 15.
इथं आयडी दिसत असेल त्याच्यावरती जाऊन इंस्टाग्रामला फॉलो करा.